लोकसभेची निवडणूक जाहीर झाली असल्यानं मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं यासाठी तसंच लोकशाहीत मतदान या हक्काची जाणीव विविध माध्यमातून करण्यासाठी प्रशासन पुढे येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून तळा येथे बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. किशन जावळे, निवडणूक निर्णय अधिकारी, रायगड लोकसभा मतदारसंघ आणि महेश पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, रायगड लोकसभा मतदारसंघ यांच्या आदेशानुसार तळा तहसीलदार स्वाती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तळा तहसील कार्यालय येथून बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला तहसीलदार स्वाती पाटील यांनी हिरवा झेंडा दाखवला. सदर बाईक रॅली ही तहसील कार्यालय तळा येथून तळा बाजारपेठ अशी काढण्यात आली होती. या रॅलीत तळा तहसील कार्यालयातील कर्मचारी, पंचायत समिती कर्मचारी, त्याचबरोबर तालुका कृषी कार्यालयातील कर्मचारी सहभागी झाले होते. मतदार नागरिक बंधू भगिनींनी आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघात 7 मे 2024 रोजी मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर पडावं असं आवाहन या सदर रॅलीच्या माध्यमातून करण्यात आलं.